किन्हवली भागात ठाकरे गटाला खिंडार, दिग्गज युवा नेते शिंदे गटात दाखल. शहापूर तालुक्याचे माजी सभापती विनायक धानके यांचे सुपुत्र, ठाणे पालघर मजूर कामगार फेडरेशनचे संचालक युवा नेते निखिल धानके, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुनील धानके, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नकुल निमशे, संतोष साबळे, संचालक किन्हवली भातगिरणी, नरेश मोरगे, उपतालुका प्रमुख युवासेना ठाकरे गट शहापूर यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे, जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे यांच्या हस्ते शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशाने किन्हवली भागात शिंदे गटाची ताकद वाढली असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप व शिंदे गटाची युती न झाल्यास हे दोन्ही पक्ष आमनेसामने येऊन काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. निखिल दानके हे मागच्या वेळेस सोगाव जिल्हा परिषद गटातून शिवसेना पक्षातून लढले होते, मात्र त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. यावेळी त्यांनी पुन्हा तयारी केली असून ते शिंदे गटातर्फे निवडणूक लढतील अशी चर्चा होती. आता त्यांचा शिंदे गटात प्रवेश झाल्याने या चर्चेला पूर्णविराम मिळाला असून जिल्हा परिषद निवडणुकीत निखिल दानके उमेदवारी करतील असे दिसत आहे. निखिल दानके, सुनील दानके, नकुल निमशे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशामुळे किन्हवली भागात ठाकरे गटाला खिंडार पडले असून शिंदे गटाची ताकद मात्र वाढल्याचे दिसत आहे.